नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉसच्या घरामध्ये सध्या नॉमिनेशनची तोफ हे नॉमिनेशन कार्य चालू आहे, ज्यामध्ये सर्वांची लाडकी Kokan hearted girl Ankita Prabhu Valavalkar ही नॉमिनेट झाली आहे. त्याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नॉमिनेशनची तोफ या कार्यामध्ये आपल्याला जे सदस्य या घरात राहण्यास अपात्र वाटतात त्यांना नॉमिनेट करायचे होते, ज्यामध्ये arbaz patel आणि janhavi killekar यांनी ankita prabhu valavalkar हिला नॉमिनेट केले आहे. त्यामुळे ती या आठवड्याच्या नॉमिनेशनमध्ये सहभागी झाली आहे. अरबाज पटेलने अंकिताला नॉमिनेट करताना असे कारण दिले की ती या घरात राहण्यासाठी डिझर्विंग कॅन्डिडेट वाटत नाही आणि तिला स्वतःचे असे काही मत नाही. तर janhavi killekar हिला ankita prabhu valavalkar ही पहिल्या दिवसापासूनच फारशी आवडत नव्हती, त्यामुळे जान्हवीने देखील अंकिताला नॉमिनेट केले आहे. या सगळ्यावरती तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे सांगा आणि अंकिता तुम्हाला या घरात राहण्यास पात्र वाटते का नाही हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.